स्वराज्य वाहन चालक संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात वाहन चालक यांना कल्याणकारी महामंडळाने समाविष्ट करावे या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, निदर्शने. याबाबत अधिकृत अशी की महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाकडून केंद्र शासनामार्फत व राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना देण्यात येणार असल्याबाबत परिपत्रक काढण्यात आले आहे. त्याबाबत इतर वाहन चालकांना समाविष्ट करून न्याय द्यावा. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ स्थापन केल्याबद्दल सर्व स्वराज्य वाहन चालक संघटनेच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करीत निर्णयाचे स्वागत करण्यात आले. तर अशा अनेक विविध समस्यांसंदर्भात, विविध प्रश्नांसंदर्भात, प्रलंबित प्रश्नांसंदर्भात स्वराज्य वाहन चालक संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी सर्व स्वराज्य वाहन चालक संघटनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर निवेदन देण्यात आले व निदर्शने करण्यात आली.
मार्केट यार्ड धुळे. आम्ही अ, महामंडळ, महाराष्ट्र सरकार जे महामंडळ स्थापन करत आहे, त्या महामंडळात आम्हाला सर्वांना ट्रक टेम्पो युनियनला सामावून घेण्यात यावं, आमचे तिथे प्रतिनिधी घेण्यात यावे, याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला धुळे कलेक्टर ऑफिसला आलो होतो. त्यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या मी थोडक्यात वाचून सांगतो.
नाही नाही हा, बोला बोला बोला.
अपघाती मृत्यू विमा वीस लाखापर्यंत, अपघाती अपंग विमा योजना दहा लाखापर्यंत, वार्षिक मेडिकल योजना पाच लाखापर्यंत, मुलांचे मोफत शिक्षण मिळावे, महिलांना गृह उद्योगाची योजना मिळावी, जिल्हा तालुका ठिकाणी विश्रामगृह निर्माण करण्यात यावे, उद्योगासाठी कमी व्याजदरात कर्ज देण्यात यावं, स्थानिक शहरात स्टँड निर्माण करण्यात यावं, सरकारी कचेरीमध्ये उद्योग उपलब्ध करून देण्याची योजना आहे, वय वर्ष साठ पेन्शन योजना लागू करण्यात यावी. या सर्व आमच्या दहा मागण्या आहेत. आम्ही त्या सरकारला कळवतो. या स्वीकारून त्यांना ही नम्र विनंती. जर मंजूर नाही झाल्या तर आम्ही मोठं जन आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात निर्माण करणार.
मराठे, टेम्पो युनियनचे उपाध्यक्ष, market त्यांना बोलू.
Market tempo union market yard Dhule.
Tempo union Dhule market yard याचे उपाध्यक्ष. आम्ही निवेदन द्यायला आलो होतो अ, की आता जे एक नवीन महामंडळ स्थापन केलं आहे, त्यात टॅक्सी ड्रायव्हर व व ओलाचे ड्रायव्हर यांना घेतलं आहे. त्याच संदर्भात आम्हालाही त्यात याच्यात घ्यावे, सामावून घ्यावे महामंडळात.
सामावून घ्या ना.
आणि आमच्या काही मागण्या आहेत की अपघाती विमा, काही आरोग्य सुविधा, यात आम्हाला सवलती मिळाव्यात. त्या सात मागण्या आहेत, त्या सात मागण्या ते निवेदन दिलं आहे.
मंडळात आमचे सभासद.